भारताची आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष ज्या ज्या वेळेस सरकारमध्ये आलेला आहे किंवा काँग्रेसच्या वेळेस सुद्धा असताना आपण बघितलं तर यांची फॉरेन पॉलिसी नेहमीच फेल्युअर राहिलेली अशी परिस्थिती आहे. आपल्याला फेवरेबल असणारं गव्हर्नमेंट शांत राहायचं, आपल्या भारताला फेवरेबल असलेलं गव्हर्नमेंट याला वाचवण्याच्या संदर्भात जे काही इनपुट्स द्यावे लागतात ते इनपुट्स माझ्या अंदाजाने हे सरकार पुरवत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. बांगलादेशमधलं आपण बघितलं तर बांगलादेशाच्या स्वातंत्र्यासाठी भारताने फार मोठं योगदान दिलं. बांगलादेशमधली जनता ही भारताबरोबर आहे, परंतु डिप्लोमॅटिकली आपण त्यावेळेस शेख मुजीब रहमान ह्यांनाही वाचू शकलो नाही किंवा मालदीव्समधला असणारा आपण असणारा त्या ठिकाणी बघितलं आत्ताच्या ह्याच्यामध्ये, तर तिथेही आपण असणारा भारताच्या विरोधात असणारं गव्हर्नमेंट त्या ठिकाणी चाललेलं आहे. मॉरिशसमधलं, मालदीव्समधलं असणारं जे आहे किंवा इतर ठिकाणी सुद्धा आपण असणारं पाहिलेलं आहे की ज्यांच्या ज्यांच्याशी फ्रेंडली रिलेशन्स आपले पाहिजेत त्यांच्याशी आपले असणारं फ्रेंडली रिलेशन न राहता ते मला वाटतं दुरावत चाललेत अशी असणारी परिस्थिती आहे. बर्माचं एक उदाहरण आपल्याकडं, म्हणजे म्यानमारचं आपल्याकडं उदाहरण आहे, श्रीलंकेचं आपल्याकडं उदाहरण आहे आणि मिडल ईस्टमधल्या असणाऱ्या अनेक कंट्रीज जिथे भारतीय काम करतात तिथलंही असं आहे. मला वाटतं याची असणारी चर्चा खुलेआम या ठिकाणी व्हायला पाहिजे की इंटेलिजन्स फेल्युअर आहे का, की इंटेलिजन्स आलेल्या ह्याच्यावरती मिनिस्ट्री ॲक्ट करू शकली नाही याचं फेल्युअर आहे का, याचा कुठेतरी असणारा आढावा घेणं इथे गरजेचं असून त्या ठिकाणी मानतो. आणि मेन ऑपोजिशन पार्टी जी आहे काँग्रेस पार्टी, त्यांनी हा मुद्दा डिबेटला आणला पाहिजे, उचलला पाहिजे अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो.